बायकोच्या मैत्रिणीला पार्टीमध्ये ठोकले. ही गोष्ट काही एका आठवड्यापूर्वीची आहे. मी, माझी बायको, माझ्या बायकोची मैत्रीण आणि तिचा पती आम्ही सर्व लोकांनी एक नाईट आउटचा प्लॅन बनवला होता. सर्व काही बरोबर ठरले होते आणि मग आम्ही सर्व लोक खूप मस्तीमध्ये होतो, कारण सर्वांचे असे पहिले प्लॅन होते आणि आम्ही यावेळी ड्रिंक घेण्याचे पण ठरवले होते. मी तुम्हाला सांगून टाकतो की माझ्या पत्नीची फिगर खूप सुंदर आणि सेक्सी आहे. तिचे फिगर बत्तीस चौतीस बत्तीस आहे आणि तिचे डोळे खूप मादक रंगाचे आहेत. माझ्या पत्नीचे नाव नयना आहे आणि माझ्या पत्नीची फ्रेंड थोडी सावळी आहे आणि तिचे साईज चौतीस बत्तीस चौतीस आहे आणि ती दिसायला थोडी काळी आहे. पण काय सांगू की तिचे नखरे इतके सेक्सी आहेत की चांगल्या चांगल्यांचा लंड तिला पाहून एकदम ताठून उभा होऊन जातो. आज तुम्हाला मी माझ्याविषयी सांगून टाकतो आहे. माझी उंची पाच फूट आणि आठ इंच आहे आणि मी मस्त माणूस आहे. माझा लवडा दोन इंच जाड आणि सहा इंच लांब आहे. मग माझ्या पत्नीच्या फ्रेंड सायनाचा पती समीर एकदम काटकुळा आहे आणि त्याची उंची सहा फूट आहे आणि त्याचा लंडची साईज मला काही माहीत नाही आहे, कारण मी कधी पाहिला नाही आहे. आज मी आजच्या कहाणीवर येतो आहे. एक आठवड्यापूर्वी आम्ही ठरवले आणि मग आम्ही व्हॉट्सअपवर ग्रुप बनवून काय करायचे ते सर्व बोलू लागलो होतो आणि सर्व खू लोक खूप खुश होते. आम्ही शनिवारचा दिवस निवडला होता, कारण दुसऱ्या दिवशी रविवार असतो आणि तेव्हा उशिरा उठले तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण माझ्या पत्नीला लवकर उठायला आवडत नाही. मग तो शनिवारचा दिवस आला आणि मग आमच्या सर्व लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे विचार येऊ लागले होते की कसे काय, काय काय करणार, कशी आमची रात्र असेल, कारण आमचा सर्वांचा एकदम पहिला अनुभव होता. त्यामुळे सर्व लोक खूप उत्साहित होते आणि माझी पत्नी नयना तर सकाळपासून तिच्या पार्लरमध्ये जात होती आणि माहीत नाही काय काय तयारी करत होती आणि मी पण ड्रिंकची तयारी करत होतो. नयना आज पार्लरमधून तयार होऊन आली तेव्हा eye wax, under arm wax, pubic wax करून आली होती आणि तिला पाहून असे वाटत होते की आज ती तिथे फक्त समीरसाठी जाते आहे की काय. मी तिला पाहून एकदम चकित झालो होतो, पण मी काही म्हणालो नाही आणि फक्त तिच्याकडे पाहून तिला एक स्माईल पास केली होती आणि मग मी माझ्या कामामध्ये लागलो होतो. मग तिचा नाईट ड्रेस काढत होती आणि मला असे वाटत होते की ती असे तर सांगणार नाही ना की मी नाईट ड्रेस घालणार आहे, कारण ती जास्त करून मला गरम करायला नाईटी घालत होती. पण आज तर त्याच्या एकदम उलटे झाले. तिने सेंडो आणि शर्ट्स काढले होते. आता मी पण विचार करायला मजबूर होतो की नैना इतकी तयारी करत आहे तर तिथे सायना कशी तयारी करत असेल. मग मी विचार केला की सरळ समीरला फोन करून विचारून घेतो आणि मग मी त्याला माझ्या फोनवरून कॉल केला. मी म्हणालो, हॅलो समीर, मी राहुल बोलतो आहे. तो म्हणाला की हाय राहुल, कसा आहे भाऊ, तिकडे तयारी कशी चालली आहे? मग मी एक मिनिट विचार केला की याला कसे माहिती की इथे तयारी करणार आहे. समीर मला म्हणाला, काय झाले राहुल, कुठे हरवला आहेस तू?
मी मग त्याला म्हणालो की अरे मित्रा, काही पण नाही इथे. इथे तर खूप जोराने तयार चालू आहे आणि तिथे सायना काय करते आहे, तिची तयारी कशी चालली आहे? तो म्हणाला, अरे काय सांगू तुला, तू सकाळपासून तिचे पार्लर आणि माहीत नाही काय काय करते आहे. मग मी म्हणालो की इथे पण तसेच सर्व चालू आहे. मग मी म्हणालो की ठीक आहे, पाहूया आता काय होते ते, आणि चाल आता आपण भेटू नऊ वाजता. समीरने म्हटले ओके भाऊ, ठीक आहे, बाय. आणि मग मी माझा फोन कट करून टाकला होता. आता रात्र जवळ आली होती आणि आम्ही आमचे घेऊन जायचे सर्व सामान आतमध्ये ठेवले होते. आणि नैनाने तेव्हा वन पीस घातले होते जे एकदम नवीन घेतलेले होते आणि तिला पाहून माझा लंड तर एकदम उभा झाला होता. ती एकदम मस्त वाटत होती. मित्रांनो, मला असे वाटत होते की तिला पकडतो आणि तिला ठोकणे चालू करून टाकतो. मग आम्ही घरातून बाहेर पडलो आणि मग आम्ही तिथे पंधरा मिनिटांमध्ये पोहोचलो. मग आमचे भेटणे आणि गळाभेट वगैरे झाले आणि मी सायनाला पण हग केली होती. मग आम्ही आतमध्ये आलो आणि आमचे बोलणे सुरू झाले. सायनाने पण वन पीस घातले होते आणि बहुतेक दोघांनी एकत्र ठरवले होते आणि त्या दोघी एकदम माल वाटत होत्या. मग आम्ही ड्रिंक घ्यायचे ठरवले होते. मला तर वोडका पसंत आहे आणि मी ती काढली. नैनाला बियर आवडते आणि तिकडे उलटे होते. समीरला बियर आणि सायनाला माझ्यासारखे वोडका पसंत होती. आम्ही मग एक एक पेग बनवले. आम्ही मग मस्त रोमॅन्टिक गाणे चालू करून टाकले होते आणि मग हळूहळू वातावरण तयार होऊ लागले. मी तर काय सांगू तुम्हाला, मी तर सायनाला एकदम पाहत राहिलो होतो. ती खूप हॉट दिसत होती आणि तिचे वन पीस स्लीवलेस होते आणि बॅकलेस सर्व काही होते आणि तिने मस्त कलरची लिपस्टिक लावली होती आणि वरून मस्त सेक्सी उंच होती ती. तुम्ही कल्पना करा की कशी वाटत असेल ती. मग आम्ही दोन दोन पेग पिले आणि त्यामुळे आम्ही तसेच वर्तन करीत होतो. आता त्या वोडका गरम होऊ लागल्या होती आणि मुलींना तर लवकर चढते आणि मी तर बरोबर लिंबू घेत होतो जेणेकरून मी होशमध्ये राहीन. मला आता हे वातावरण खराब करायचे नव्हते. आणि आता आमची बसायची जागा बदलू लागली होती. सायना थोडी मस्तीमध्ये होती आणि ती लाईट म्युझिकवर समीरला घेऊन फ्लोअरवर डान्स करायला निघून गेली होती. पण समीर आणि नैना बिझी होते आणि ती पुन्हा परत आली आणि मी म्हणालो की आपण डान्स करायचे का? तर ती म्हणाली अरे हो का नाही, तो तर असेच एकदम बोर माणूस आहे. आणि मग आम्ही डान्स करू लागलो. मग मी तिच्या कमरेवर माझा एक हात ठेवला आणि तिच्या पोटावर ठेवला आणि तिच्याबरोबर खेळ लागलो होतो. तिला खूप चांगले वाटत होते, पण समीर समोर असल्याने ती काही जास्त माझ्याबरोबर करू शकत नव्हती. इतक्यात नैनाने तिला काहीतरी डिमांड केली, मी मला पिझ्झा खायचा आहे. रात्री दहा वाजता पिझ्झा डिलिव्हरी कुठून मिळणार होता, म्हणून समीर म्हणाला की मी तुला आणून देतो. पण बहुतेक नैनाला वाटले की मला आवडणार नाही आणि मी तिला म्हणालो की तू पण त्याच्याबरोबर जा आणि मला तर इथे डान्स करायची मजा येत आहे.
मग समीरने नयनाला इशारा केला आणि ते खाली जाऊन मग निघून गेले. आता तर मी वाघ बनलो होतो आणि मग मी गेलो आणि एक पेग बनवून आणलो होतो. सायनाला आणून दिला. आता मला माहिती होते की तिने पूर्ण पिला तर ती एकदम फेल होऊन जाणार आहे आणि मग मला पुढचे काय करायचे काम सोपे होऊन जाईल. तिने थोडे पिले आणि मला दिले आणि ती मस्त होऊ लागली होती. ती माझ्या बाहोमध्ये होती आणि मी तिला इकडे तिकडे टच करत होतो. मग मी तिला म्हणालो की सायना आता तुला चढली आहे, माझ्याजवळ ये. तर ती म्हणाली की no Rahul, hug me please, kiss me. बघ मला समीर एकटी सोडून नयनाला घेऊन गेला आहे. मग मी म्हणालो की तू अजिबात काळजी करू नकोस, ते बरोबर येतील आता थोड्या वेळात, तू शांत हो. ती म्हणू लागली की आता मी शांत होऊ शकत नाही आहे. आणि मी म्हणालो की काय? तर ती म्हणाली की तुला माहीत आहे नाही आहे का, तू जे मला इकडे तिकडे हात लावतो आहेस मला माहीत आहे. मग मी तिला जोराने किस केले आणि तिला दहा मिनिटे किस करत राहिलो होतो. मग मी तिला सगळीकडे किस केले आणि तिच्यावर चावे पण घेतले होते. ती एकदम वेडी झाली, कारण समीर तसे कधी करत नाही तिच्याबरोबर. समीर निवांत करणारा माणूस होता आणि मी जंगलीसारखा आहे. मग मी म्हणालो की आता तुझे कपडे काढ. तर ती लाजली आणि मग तिने तिचे पूर्ण ड्रेस एका झटक्यात काढून टाकले. मी म्हणालो कुठे आहे? तर ती म्हणाली की त्याची काय गरज आहे, मूल तर करायचे आहे, ते तुझ्यासारखे होईल आणि काय. मग तिने आणि पेंटी घातली होती आणि मी तिच्यावरून चाटणे चालू करून टाकले आणि ती रिअल चाटत होतो आणि तिला वेड लागत होते आणि तिच्या पुचीतून आता खूप प्रमाणात पाणी निघू लागले होते आणि मी ते सर्व पाणी एकदम चाटून गेलो होतो. ती एकदम हैराण झाली होती हे पाहून, कारण तिने असे फक्त ऐकले होते आणि पाहिले होते. आणि ती म्हणाली की आज तू मला खरी मजा दिली आहेस. मग मी म्हणालो की आता तुझे ओपन कर आणि मग तिने ओपन केले आणि मग माझा लंड तिच्या पुचीमध्ये टाकून दिला होता आणि बहुतेक तिने रेझर शेव केली होती, त्यामुळे तिचे केस मला खूप जास्त कडक वाटत होते. मी तिला घासले आणि मग तिला ठोकायला सुरुवात करून टाकली होती आणि ती तिच्या तोंडाने मस्त मौन करू लागली होती आणि असे आवाज करत मी हार्ड आ मी तिचे बोलणे ऐकून एकदम हैराण झालो होतो की ही काय बोलते आहे. मग मी तिला म्हणालो की तू असे काय करते आहेस? तर ती म्हणाली की, की मी काय लहान मुलगी आहे का? मग मी जोरजोराने तिला ठोकू लागलो होतो आणि तिची पुची खूप मस्त होती आणि ती उड्या मारून मारून मला साथ देत होती. आणि मग मी काही वेळाने तिच्या पुचीमध्ये माझी पिचकारी टाकून दिली होती आणि ती शांत झाली होती. स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.